रसिक मित्र हो, नमस्कार. जेव्हा इंग्लिश खाडी ओशाळते या लेखाचं अभिवाचन मी आता करतोय. लेखक संजय कंक, नाशिक. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. जेव्हा इंग्लिश खाडी ओशाळते. 29 जून 2024 हा दिवस त्याचं भाग्य घेऊन आला आणि इतिहास घडवणाऱ्या अविस्मरणीय क्षणांच्या मानाच्या पंक्तीत जाऊन विराजमान झाला. त्या दिवशी भारताच्या आणि नाशिकच्या लेकीनं, जी जुळ्या लेकरांची माता आहे, इंग्लिश खाडी पोहून पार केली. असा अनोखा पराक्रम करणारी ती पहिली माता आहे. तन्वी ही नाशिकच्या ग्रेप काउंटी हॉटेलचे संचालक सौभाग्यवती सुवर्णा आणि श्रीयुत किरण चव्हाण या दाम्पत्याची सुकन्या. पोराचे पाय पाळण्यात दिसतात असं म्हणतात, पण तन्वीचे पाय पाळण्याबरोबर पाण्यातही दिसायचे. इतकी तन्वीला बालपणापासून पाण्याची आवड. लहानपणी तन्वीचं खेळणं म्हणजे बेसिनमध्ये बसायचं आणि नळ चालू करून पाण्याशी खेळत राहायचं. त्या पाण्याच्या धारेला मुठीत पकडायचं. तासन तास ती या आगळ्या वेगळ्या खेळात रममाण होऊन जायची. पाण्याला आपल्या मुठीत ठेवून वर्चस्व गाजवायचं या सुप्त इच्छेची ती रुजवात होती. तन्वीची पाण्याची आवड पाहून तिच्या बाबाने तिला पोहायला शिकवायला सुरुवात केली. थोड्याच कालावधीत तरण तलावात तन्वी पोहण्यात तरबेज झाली. लवकरच नामांकित जलतरणपटू म्हणून तिला नावलौकिक प्राप्त झाला. अनेक शालेय स्पर्धांमध्ये सहभाग आणि विजयप्राप्ती झाली. अनेक खाड्या आणि समुद्र यात पोहण्याच्या स्पर्धेत तिनं पहिला नंबर मिळवला. इथंच तिनं एक दिवस इंग्लिश खाडी पोहून पार करण्याचं ध्येय निश्चित केलं. अनेक स्मृती, कौशल्य, यश प्राप्त करत काळ वायुवेगानं धावत होता. यथावकाश तन्वीचा विवाह झाला. विप्लवच्या घरात माप ओलांडून तन्वीचा गृहप्रवेश झाला. चव्हाण कुटुंबाची कन्या देवरे कुटुंबाची सून झाली. काळाची पानं फडफडत होती. काळ वेगानं पुढं सरकत होता. आता तन्वी दोन गोजीरवाण्या जुळ्या मुलांची आई झाली. संसार, व्यवसाय, कुटुंब यात रममाण झाली. पोहण्याच्या छंदाला तात्पुरता अर्धविराम मिळाला.
या अर्धविरामात जवळपास 18 वर्ष उलटली. नियतीला तन्वीची ही विश्रांती मान्य नव्हती. तन्वीला आपला मोहरा बनवत भाग्यपटलावर नियतीचा खेळ सुरू झाला. स्वप्न पाहणं हा माणसाचा स्थायी भाव. तन्वीनं लहानपणी एक स्वप्न पाहिलं होतं, इंग्लिश खाडी पोहून जाण्याचं. काळाच्या ओघात त्या स्वप्नावर विस्मृतीचा पडदा पडला होता. समुद्र पोहून पालथा घालायच्या या तीव्र महत्वाकांक्षेच्या ठिणगीवर जणू राख जमा झाली होती. अचानक अचानक एक दिवस स्मृतीच्या वाऱ्यानं 18 वर्षाची पुटं चढलेली ती राख उडवून लावली आणि तीच धगधगती ठिणगी पुन्हा प्रज्वलित झाली आणि सुरू झाला एका महत्वाकांक्षी स्वप्नपूर्तीचा प्रयत्न. इंग्लिश खाडी, UK अर्थात इंग्लंड आणि फ्रान्स यांना जोडणारा जलमार्ग, अटलांटिक महासागराचा एक भाग. या खाडीची लांबी 560 किलोमीटर तर रुंदी जास्तीत जास्त 240 किलोमीटर ते कमीत कमी 34 किलोमीटर. या खाडीला डोव्हरची सामुद्रधुनी या नावानं ओळखतात. इतरांच्या तुलनेत शांत आणि कमी धोका असलेला हा जलमार्ग म्हणजे जलतरणपटूंचा पोहण्यासाठी पसंतीचा मार्ग. खाडीचं 34 किलोमीटर हे अंतर पोहून पार करायचं स्वप्न प्रत्येक जलतरणपटू पाहतो आणि हे स्वप्न उराशी बाळगत 18 वर्षांच्या प्रदीर्घ विरामानंतर तन्वी आपलं ध्येय गाठायला सज्ज झाली. ही खाडी पोहून पार करायची तर सर्वसाधारणपणे 15 ते 20 तास समुद्रात सतत पोहत राहण्याची क्षमता हवी. दीर्घ कालावधीनंतर जेव्हा तन्वी पहिल्यांदा तरण तलावात सरावाला गेली तेव्हा फक्त 20 मिनिटं ती पोहू शकली. निराश मनानं घरी परतताना दुसऱ्या दिवशी अतिशय सकारात्मक राहून प्रयत्न करायचा असा वज्रनिर्धार तिनं केला. पुढचं आव्हान होतं ते सर्व कुटुंबियांची परवानगी मिळवण्याचं. इंग्लिश खाडी पोहून पार करण्यातले सगळे संभाव्य अडथळे गृहीत धरून कौटुंबिक चर्चा सुरू झाली. खूप चर्चेअंती पती, आई आणि सासूबाई यांची परवानगी तिला मिळाली. मुलं लहान असल्यामुळं ही चर्चा त्यांच्या आकलनापलीकडं असली तरी त्यांचे स्नेहपाश तोडणं एका मातेसाठी सगळ्यात मोठं आव्हान असतं. तन्वीच्या बाबाने अजूनही आपला पाठिंबा तिला जाहीर केला नव्हता. दरम्यान पोहण्याचा सराव आता नियमित सुरू झाला होता. कधी तरण तलाव तर कधी वेगवेगळ्या धरणांमध्ये हा सराव सुरू झाला.
बऱ्याचदा समुद्रात देखील सराव व्हायचा. इंग्लिश खाडी आणि त्याविषयीची माहिती मिळवणं, सराव, व्यायाम, पोहण्यातले बारकावे, आहार यांची आवर्तनं सुरू झाली. इंग्लिश खाडी पोहून जाणं ही जागतिक स्तरावरची इतकी महत्त्वाची घटना असल्यामुळं त्या दृष्टिकोनातून तन्वीला एक मार्गदर्शक असणं अत्यावश्यक होतं. बरंच शोधकार्य केल्यावर बँगलोरमधल्या श्रीयुत विश्वनाथन यांचं मार्गदर्शन घेण्याचं निश्चित झालं. त्यांनी देखील इंग्लिश खाडी पोहून पार केली असल्यामुळं त्यांचं मार्गदर्शन अनमोल होतं. सराव करताना अनेक महत्त्वाच्या गोष्टींची उजळणी झाली. खाडीतल्या पाण्याचं तापमान साधारणपणे 16 अंश सेल्सिअस असतं. त्यामुळं आईस बाथ अर्थात बर्फाच्या पाण्यानं आंघोळ करून शरीराला त्या तापमानात ठेवण्याचं अंगवळणी पाडणं, प्रदीर्घ काळ म्हणजे 12 तास तरण तलावात सराव करणं, स्नायूंची ताकद आणि सहनशक्ती वाढवण्यासाठी व्यायाम करणं, या व्यतिरिक्त घर, संसार, कुटुंब, मुलंबाळं आणि व्यवसायात लक्ष घालणं, अशी तन्वीची तारेवरची कसरत सुरू झाली. तन्वीचा दिवस आता मध्यरात्री 2 वाजता सुरू होऊ लागला. जेव्हा सगळं जग निद्रादेवीच्या अधीन झालेलं असायचं तेव्हा तन्वी दिवसभरातला सगळा थकवा आणि उबदार पांघरून दूर सारत ब्राह्ममुहूर्ताच्याही अगोदर उठून तिच्या दिवसाची सुरुवात करत असायची. ती कठोर साधना पाहून कंटाळा, आळस, आराम, मनोरंजन या शब्दांना तिच्या जवळपास फिरकायलाही भीती वाटत होती. तन्वीचा पोहण्याचा सराव आता चांगलाच सरावला होता. मार्गदर्शक श्रीयुत विश्वनाथन यांनी एक सूचना केली. 34 किलोमीटर हे अंतर जर विक्रमी वेळात पार करायचं असेल तर तरण तलावामध्ये किंवा धरणात 100 मीटर अंतर जास्तीत जास्त 2 मिनिटात पार करायला हवं. आता हे नवं आव्हान समोर उभं टाकलं. तन्वीनं स्वतःला ती 2 मिनिटांची वेळ साध्य करायला पूर्णपणे झोकून दिलं, पण यश येत नव्हतं. मार्गदर्शकांनी खूप विचार केला, चर्चा केली. त्या चर्चेतून हाती आलेल्या माहितीचं विश्लेषण केल्यावर असं लक्षात आलं की तन्वीच्या मनात कुठली तरी चिंता अजूनही घर करून आहे. सखोल चौकशी केल्यानंतर असं लक्षात आलं की तन्वीच्या बाबांनी तिला इंग्लिश खाडी पोहून पार करायला अजूनही परवानगी दिलेली नव्हती. मग बाबांशी परत दीर्घकाळ चर्चा करून त्यांचा होकार मिळवला आणि काय आश्चर्य, यानंतर झालेल्या सरावात तन्वीनं 100 मीटर अंतर 1 मिनिट 58 सेकंद अशा विक्रमी वेळात पूर्ण केलं.
कडाक्याच्या थंडीत बर्फस्नान आणि 12 तास तरण तलावात पोहणं असा दुहेरी हठयोग म्हणजे शरीर आणि मनाच्या सहनशक्तीची परिसीमा. अशा असाध्य ध्येयप्राप्तीसाठी वचनबद्धता, अभेद्य मन आणि दृढनिश्चय हवा. असा कठोर सराव सातत्यानं 2 वर्ष सुरू होता. या 2 वर्षाच्या कालावधीत तन्वी आपल्या स्वप्नपूर्तीच्या ध्येयासाठी अविचल होती. तन्वीचं मनोधैर्य उंचवायला समस्त कुटुंब आणि मित्रपरिवार सज्ज झाला. पुष्कळदा हा परिवार घरी जाऊन विश्रांती घेऊन ताजंतवानं होऊन तरण तलावावरती यायचा, तरी तन्वीचं पोहणं सुरूच असायचं. तन्वीला आता वेध लागले ते इंग्लिश खाडी पोहण्यासाठी पात्रता फेरी उत्तीर्ण होण्याचे. यासाठी सतत 6 तास 13 अंश सेल्सिअस किंवा त्यापेक्षा कमी तापमानाच्या तलावात पोहणं अनिवार्य होतं. शोध घेतल्यावर नैनिताल इथं असा तलाव असल्याची माहिती तिला मिळाली. तन्वी सहकुटुंब नैनितालला पोहोचली. बाहेर नैनितालची प्रसिद्ध थंडी, त्यात भर म्हणून बर्फ पडलेला, 5 अंश सेल्सिअसपेक्षाही कमी तापमान. तलावातल्या पाण्याचं तापमान तर 10.5 अंश सेल्सिअसपर्यंत कमी झालेलं. अशा कठीण आव्हानात्मक परिस्थितीत पात्रता फेरी सुरू झाली. हाडं गोठवणाऱ्या थंड पाण्यात पोहताना मनात ऊब होती ती ध्येयपूर्तीची. तन्वीचा तो अढळ निश्चय बघून त्या थंड पाण्यालाही कदाचित एवढ्या थंडीत घाम फुटला असावा. नैनितालला आलेले पर्यटक एकावर एक उबदार स्वेटर, शाली, कानटोपी घालून तन्वीचा तो शीतल जलविहार अनिमिष नेत्रांनी आणि कौतुक भरल्या नजरेनं बघत होते. प्रचंड टाळ्यांच्या कडकडाटात तन्वीनं ती पात्रता फेरी यशस्वीरित्या पूर्ण केली. आता वेध लागले ते प्रत्यक्ष इंग्लिश खाडी पोहून पार करण्याच्या स्वप्नपूर्तीचे. 29 जून 2024 हाच तो भाग्यवान दिवस ज्याची नोंद आता जागतिक इतिहास ठेवणार होता. या दिवशी तन्वी इंग्लंडमधलं डोव्हर ते फ्रान्समधलं कॅले हे 34 किलोमीटर इंग्लिश खाडीचं अंतर पोहून पार करणार होती. तन्वी सहकुटुंब डोव्हर इंग्लंडला पोहोचली. आदल्या रात्री थोडी हुरहुर, बेचैनी, उत्सुकता अशा संमिश्र भावना कल्लोळामुळं झोप लागली नाही तिला. मुलांना उराशी कवटाळत त्यांचे गाल अश्रूंनी चिंब करत त्यांचा आणि इतर प्रियजनांचा निरोप घेऊन पहाटे 3 वाजता तन्वी, तिचे बाबा, पती, मार्गदर्शक आणि आणखी निवडक कुटुंबीय डोव्हरच्या त्या किनाऱ्यावरच्या स्पर्धेच्या संकेतस्थळावर पोहोचले.
एक मदर बोट, एक पायलट बोट आणि दुर्दम्य आत्मविश्वास असलेली तन्वी, हे सर्व त्या साहसी प्रवासाला सज्ज झाले. पहाटेच्या त्या गारव्यात काउंटडाऊन झालं आणि गणपती बाप्पा मोरया असं म्हणत अंगावर काटे आणणाऱ्या त्या थंडगार खारट पाण्यात पवित्रा घेत तन्वी दर्यारूढ झाली. आता पुढचे काही तास एक थरार नाट्य घडणार होतं. नव्या उत्साहात, नव्या साहसात आणि ताज्या दमात पहिला तास ओसरला. आता ती खाडी परिचयाची झाली होती. अथांग पाणी, उंचच उंच उसळणाऱ्या लाटा, समुद्राची गाज आणि अनामिक हुरहुर त्या प्रवासाची भीषणता वाढवत होती. पायलट बोटीवर असलेले मार्गदर्शक बाबा आणि आप्त तन्वीचा उत्साह वाढवत होते. टाळ्या वाजवत, सूचना देत मनोधैर्य उंचावत होते. पायलट बोटीवरून एका लांब दोरीच्या साह्यानं तन्वीला तहान लाडू, भूक लाडू अर्थात एनर्जी ड्रिंक, स्नॅक्स पुरवत होते. नियमानुसार तन्वी बोटीला किंवा माणसाला स्पर्श करू शकणार नव्हती, नाहीतर त्या स्पर्धेतून बाद व्हावं लागलं असतं. हळूहळू उजाडत चाललं. आकाशात सूर्यनारायण प्रगट होऊन तन्वी आणि तिचा समुद्र प्रवास कौतुकानं बघू लागले. आपल्या उबदार हातांनी अनेक आशीर्वाद त्यांनी पाठवले. वेळेचा काटा पुढं सरकत होता. झपाट्यानं अंतर कापलं जात असलं तरी बरंच अंतर पार करायचं अजून बाकी होतं. तन्वीला आता हळूहळू थकवा जाणवत होता. अनेक संकटं आणि आव्हानं तन्वीची वाट पाहत रस्त्यात थांबले होते. जेलीफिश नावाचं संकट समोर उभं टाकलं. जेलीफिश म्हणजे जेलीसारखा एक बुळबुळीत, पारदर्शक, घंटेच्या आकाराचा, अनेक स्पर्शिका किंवा सोंड असलेला प्राणी. त्याचा स्पर्श झाला की असंख्य बारीक विषारी काटे तो स्पर्श झालेल्या भागावर सोडतो. तन्वीला चेहऱ्यावर, हातावर अशा जेलीफिशचा स्पर्श झाला. त्या त्या भागावर लाल पुरळ चट्टे उठले. त्याच्यावर खारट पाणी लागून असह्य वेदना सुरू झाल्या. अनेक तास पोहून झाल्यामुळं हातपाय दुखत होते. सगळं शरीर थंड पाण्यामुळं गारठलं होतं. पायात गोळे आले होते. मिनिटागणिक अंगातली शक्ती क्षीण होत चालली होती. या सगळ्या वेदनांवर एकच जालीम औषध तन्वीकडं होतं. दुर्दम्य इच्छाशक्ती, प्रचंड आत्मविश्वास, कठोर निग्रह आणि कमालीची सहनशीलता.
मोठमोठ्या लाटा अंगावर धावून येत तिला मागं रेटत होत्या. रस्ता भरकटला जात होता. संध्याकाळ होऊन अंधार पडायला सुरुवात झाली होती. तन्वीच्या बरोबर असलेले इतर 3 जलतरणपटू माघारी परतले होते. आता तन्वीला अंगातली शक्ती क्षीण झाल्यामुळं ग्लानी येत होती. कडाक्याच्या थंडीनं हाडं गोठली होती. हाताची बोटं गारठली होती. त्यामुळं एनर्जी ड्रिंक, स्नॅक्सचा डबा उघडता येत नव्हता. उजवा खांदा कमालीच्या वेदनेमुळं हलवता येत नव्हता. पण जिद्दी तन्वी माघार घ्यायला तयार नव्हती. दोन्ही पाय आणि फक्त डावा हात यांच्या साह्यानं तिचं पोहणं सुरू होतं. पायलट बोटीवरची मंडळी प्रोत्साहन देत होती, पण आता आता तन्वी पूर्णपणे थकली होती. मनाच्या गाभाऱ्यातला आत्मविश्वास मात्र त्याच प्रखरतेनं तेवत होता. जवळपास 15 तासांचा जलप्रवास पूर्ण झाला होता, पण अजून किनारा दृष्टीपथात नव्हता. तन्वीच्या वेदना असह्य झाल्या होत्या, पण तिच्या डोळ्यासमोर स्वप्न होतं. भारताचा तिरंगा होता. लाखो भारतीयांच्या नजरा तिच्यावर खिळल्या होत्या. मुलांच्या अपेक्षा जाणवत होत्या. किनाऱ्यावर ते दोघं आतुरतेनं आईची वाट पाहत होते. तन्वीला हिरकणी आठवली. इतक्यात पायलट बोटीवरच्या सर्वांनी तिला भारताचा तिरंगा दाखवत सांगितलं की या तिरंग्यासाठी तिला हे अंतर पार करावंच लागेल. ते ऐकून मनोधैर्य उंचावलेली पण गलितगात्र झालेली तन्वी पुन्हा नव्यानं सगळा धीर एकवटून वेदना सहन करत इंच इंच पुढं जात राहिली. वेदनेला जर तितक्या वेदना झाल्या असत्या तर तिला देखील त्या सहन करता आल्या नसत्या. तन्वीची अवस्था तिच्या बाबांना बघवत नव्हती. पोटच्या गोळ्याला होणाऱ्या त्या यातना बघून बापाचं हृदय पिळवटून निघत होतं. पण तन्वीनं बाबांना निक्षून सांगितलं होतं की काहीही झालं तरी तुम्ही मला बोटीवर घेणार नाही. फक्त फ्रान्सचा किनारा हाती आला तरच मी पोहणं थांबवणार. थोड्याच वेळात त्या मार्गातला अतिशय कठीण असलेला, स्पर्धकांचा कर्दनकाळ समजला जाणारा स्विमर्स ग्रेव हा टापू तन्वीनं पार केला आणि अचानक मदरबोटीचा कॅप्टन त्याच्या कॅबिनमधून उठून तीरासारखा धावत बाहेर आला आणि तन्वीला म्हणाला, ती आता 100% यशस्वी होणार. जणू नियती त्याच्या तोंडून वदली असावी. इतका वेळ तो एकही शब्द बोलला नव्हता. दूर अंधारात दिवे लुकलुकले आणि तन्वीच्या अंगी पुन्हा हजार हत्तींचं बळ संचारलं. कमालीच्या थकलेल्या आणि वेदनाग्रस्त असलेल्या तन्वीचा तो आवेश पाहून ती इंग्लिश खाडी देखील ओशाळली. तन्वीला सतत पोहून आता जवळपास 17 तास 41 मिनिटं पूर्ण झाली आणि त्या विवक्षित क्षणी तन्वीच्या पायाला कॅलेच्या किनाऱ्याची वाळू लागली.
तिचा कठोर संघर्ष बघून जणू तो किनारा लज्जित होऊन तिच्या स्वागताला पुढं सरसावला आणि त्या किनाऱ्यानं चरणस्पर्श करून तिचं स्वागत केलं. तन्वीच्या आयुष्यातला हाच तो सुवर्ण क्षण. 17 तास 41 मिनिटं 42 किलोमीटर अंतर तिनं न थांबता यशस्वीपणे पोहून पार केलं. कारण लाटांच्या माऱ्यानं मार्ग थोडा भरकटत गेला आणि अंतर वाढलं. 29 जून 2024 हा दिवस एका भारतीय मातेनं पहिल्यांदा इंग्लिश खाडी पोहून पार केली अशी इतिहासात नोंद होणारा अविस्मरणीय दिवस झाला होता. त्याचवेळी फ्रान्समधल्या कॅलेच्या त्या किनाऱ्याजवळच्या इंग्लिश खाडीच्या खारट पाण्याची चव बदलत होती, कारण त्या पाण्यात तन्वी, तिचे कुटुंबीय आणि लाखो भारतीय यांचे आनंदाश्रू मिसळून गोडवा निर्माण करत होते. जेव्हा इंग्लिश खाडी ओशाळते या लेखाचं वाचन आत्ताच आपण ऐकलं. लेखक संजय कंक, नाशिक. Mobile number 9850565678. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. 8329730186.